तर हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर आपण दिवाळीनंतरनी नवीन stock आणलाय आणि खरं तर तुम्ही बघू शकता किती सारे शॉपिंग केली लोकांनी. तर ही दिवाळीची खरेदी खरेदी नाही आहे, तर दिवाळीनंतर सुद्धा आपल्याकडे कस्टमर एवढेच आहेत जेवढे दिवाळीला खरेदी केली होती लोकांनी. म्हणजे दिवाळीला भरपूर साऱ्या लोकांनी भरपूर सारा म्हणजे खूप छान प्रस प्रतिसाद दिला होता आणि आत्ता सुद्धा नवीन जे आपण मटेरियल आणले त्याला सुद्धा खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे. तर आपण नवीन नवीन क्लिप घेऊन आलो होतो आणि खूप लोक आहेत जे इंस्टाग्राम यूज नाही करत, त्यांच्यासाठी स्पेशली मी यूट्यूबवरती हा व्लॉग टाकते खरं तर, कारण की मला खूप लोक यूट्यूबवरून पण आले आणि ते म्हणले ताई आम्ही इंस्टाग्राम यूज नाही करत, आम्ही यूट्यूबवरती व्लॉग बघून आलोय. तर मी स्क्रीनवरती नंबर देईन, तर तुम्ही नवीन stock आला आणि आजच बुकिंग करा, कारण की stock खूप कमी होत गेलाय. तर तुम्ही बघू शकता दोन दिवसात खूप सारा stock कमी झालाय. हा रबर बँड तुम्ही पाहिलाच असेल, सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये होता. हा रबर बँडमध्ये भरपूर सारे कलर्स आहेत. त्यानंतरनी हे बघू शकता मी लावलाय क्लिप, मी आता जस्ट लावलाय क्लिप, त्यामध्ये हे खूप छान छान कलर्स आहेत, अशा प्रकारचे आणलेत. आणि हा जो क्लिप आहे हा फक्त तुम्हाला सत्तर रुपयाला मिळणार आहे. तर ह्यामध्ये असे कलर्स आहेत, अजून भरपूर सारा आणलाय ज्यामध्ये लटकन्स आहेत, लटकनवाले क्लिप आणलेत आपण, असे लटकन्स आहेत. हे लटकनमध्ये ह्यामध्ये ब्लॅक हा एक कलर आहे आणि व्हाईट एक कलर आहे, हे तीन कलर आहेत. त्यानंतर हे फ्लॉवरवाले क्लिप आहेत, ह्यामधला पण stock भरपूर सारा गेलाय. तर आता आहे तो stock तुम्हाला मी दाखवते. ह्यामधले कलर्स, तर असे कलर्स आहेत. त्यानंतर मी तुम्हाला असं म्हणजे भरपूर सारे stock आहे, पण तुम्हाला हे सगळ्या गोष्टी इंस्टाग्रामवरती जास्त पाहायला मिळतील, कारण की आपले नेहमी फोटोज अपलोड होत असतात. तर आपल्या पेजला नक्कीच फॉलो करा. हा व्हाईट कलर आहे, हा ब्लॅक कलर आहे, यामध्ये लेयर्स आहे आणि लावल्यावर खूप छान दिसतो हा. त्यानंतर नेक्स्ट आहे हा क्लिप, हा पण लावल्यावरती एवढा छान दिसतो ना, मी तुम्हाला लावून दाखवते आता.
वा, क्या बात है.
तर हा क्लिप आहे, ह्यामध्ये व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे आणि हा एक कलर आहे. तर हे असे कलर्स आहेत. आणि हा एक पॅटर्न आणलाय जो आपण अजून इंस्टाग्राम वरती अपलोड नाही केलाय.
वा,
तर ह्यामध्ये कलर्स आहेत वेगवेगळे, तर मी तुम्हाला हा लावून दाखवते. हा खूप
बापरे.
तर हा असा एक क्लिप आहे, यामध्ये कलर्स पण आहेत, तुम्हाला मिळतील, कलर्स सुद्धा पाहायला मिळतील. तर असे भरपूर सारी व्हरायटी आपण घेऊन आलोय. छोट्या क्लिप्समध्ये पण मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते आणले.
हळू हळू.
सॉरी, चिटकलं होतं. तर छोट्या क्लिप्समध्ये तुम्ही बघू शकता, हा एक क्लिप आहे. ह्यामधला आता बॉक्स बॉक्स आहे, पण मी तुम्हाला लावून दाखवते.
आहे आहे. हम्म.
तर हे छोट्या क्लिपमध्ये आहे, ज्यांचे केस छोटे, मोस्टली आत्ता जे क्लिप आहेत ते मोठे छोटे केस तुमचे कसे असू दे तुम्ही यूज करू शकता. ह्याचा लिमिटेड स्टॉक आहे, म्हणजे मोजून पाच सात क्लिप राहिलेत. तर हा पण क्लिप खूप छान आहे. संपला ॲक्च्युली ह्याचा स्टॉक. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्या, खाली नंबर असेल.
हम्म.
आणि अजून आहे, थांबा, हे आपण इंस्टाग्रामवर टाकलं नाही अजून, पण आपण लवकरच इंस्टाग्रामवर टाकणार आहोत आजच. त्यासाठी मी तुम्हाला ब्लॉगमध्येच सांगते की आपण हे काय आणले. तर ही आहे पोटली, ही आहे अशी पोटली, म्हणजे बटवा म्हणू शकता तुम्ही. खूप छान क्वालिटीमध्ये आहे. ह्याच्यावरती जे वर्क आहे तुम्ही बघू शकता, ह्याला खूप छान असे मनी मनी आहेत आणि खूप सुंदर लुक देतो आणि क्वालिटीमध्ये पण बेस्ट आहे. अगदी स्व स्वस्त दरामध्ये आपण विकणार आहोत. हे फक्त शंभर रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि हे मार्केटमध्ये तुम्हाला एवढ्या कमी रेटमध्ये कुठेच मिळणार नाही, ऑनलाईन पण मिळणार नाही तुम्हाला. तर आपण फक्त शंभर रुपयाला ही पोटली ठेवली. तर लवकर लवकर फटाफट बुकिंग करून घ्या, कारण की लिमिटेड आहे, नंतर पण मिळेल तुम्हाला. पण आत्ता सध्या तर ज्यांना लवकर हवं असेल त्यांनी लवकर बुकिंग करा, कारण की लग्न वगैरे आता जवळच आलेत, लग्न सराई, तर त्यांनी लवकर बुकिंग करून घ्या. ह्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि कलर्स पण आहेत वेगवेगळे. ते व्हाईटमध्ये होते आणि ह्यामध्ये कलर सुद्धा आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मेसेज करा. आणि त्यामध्ये ही छोटी साईज आहे, छोटी साईज ऐंशी रुपयाला आहे.
हम्म.
तर लवकर लवकर त्यांनी ज्यांना कोणाला हवेत त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्या. तुमची लहान मुलगी असू द्या, नाही तर तुम्ही सुद्धा असू द्या, तुम्ही सुद्धा हे यूज करू शकता. फक्त छोटीशी आहे, ह्यामध्ये तुमचा मोबाईल, पैसे वगैरे, वॉलेट, लिपस्टिक वगैरे सगळं काही बसून जाईल. तर ज्यांना बुकिंग करायचे फटाफट बुकिंग करा. आणि बाय बाय. कसा वाटतो ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की आपल्याकडे जुन्यामध्ये पण आपण काही स्टॉक घेऊन आलोय. तर जुन्यामधला पण मी तुम्हाला स्टॉक दाखवते काय काय आहे आपल्याकडे. तर जुन्यामध्ये जो स्टॉक आणला आपण तो आहे हा, जो मध्ये पण दिवाळीला खूप लोकांनी विचारला होता, पण हा स्टॉक संपला होता. त्यामध्ये आपण हे तीन कलर्स आहेत, ब्लॅक, गोल्डन आणि व्हाईट. तर हा पण गजऱ्यासारखाच दिसतो. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल फटाफट बुकिंग करून घ्या.
ब्लॅक लावून दाखव ना ब्लॅक.
ब्लॅक पण खूप छान दिसतो.
हे मोस्टली ब्लॅक घेत नाही कोण, असं नाही का ब्लॅक चांगला नाही दिसत, पण हा बघा ब्लॅक कसा दिसतो.
तर हा बघू शकता तुम्ही ब्लॅक,
हाच नाही सगळेच ब्लॅक आपल्याकडचे.
सगळेच ब्लॅक छान दिसतात, म्हणजे छानच वाटतात. कधीतरी वेगळा लुक पण ट्राय करा, कारण की खूप लोक सगळ्या कलरचे घेतात, तर ब्लॅक पण घ्यावा. मी पण ब्लॅक यूज करते काही काही ह्याच्यावरती छान वाटतात, म्हणजे साडीजवरती. आणि
तो तो नाही का तू काल तुला ठेवलेला तो.
हा तर ह्या टाईपमध्ये पण आपण क्लिप आणलेत. तर ह्यामध्ये कलर्स पण आहेत आणि अजून एक क्लिप आहे, तो पण एवढा सुंदर आहे ना, मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला लावून दाखवते.
हम्म.
ह्यामधले कलर्स इतके क्यूट आहेत ना, म्हणजे खूप क्यूट आहेत आणि ह्यातले पण कलर्स खूप छान छान आहेत. तर तुम्ही हा बघू शकता किती छान दिसतोय.
हम्म.
आणि ह्याच्यातले कलर एवढे छान आहेत ना की मी स्वतः कन्फ्यूज होते की कोणता घेऊ. मी मी एक घेतला यातला, पण मलाच कळत नव्हतं मी कोणता घेऊ.
मला कोणता घेऊ? <laughs>
तर आणि हा ब्लॅक तर तुम्ही बघू शकता किती छान आहे.
हा पण ब्लॅक दाव लावून दाखव ना एकदा.
हा ब्लॅक बघा ना, अगदी चमकतोय रात्रीचा तर ना उठून दिसेल.
असं ट्रेडिशनल लुकमध्ये नाही का, असं पार्टी वेअरमध्ये, पार्टी वेअरमध्ये हे बघा.
पार्टी वेअर साठी बेस्ट. तुमचे के केस जर हायलाइट असतील ना तर मग तो विषय सोडून द्या, एवढा मस्त दिसेल ना हायलाइट केसांवरती तर. आणि नॉर्मल पण तुम्हाला छान वाटेल, कारण की हा ब्लॅक कलर आहे आणि रात्रीचा मेन गोष्ट हा उठून दिसतो. तर रात्री काय दिवसा पण आता तुम्ही बघू शकता चमकत असेल हा, पण रात्रीचा एवढा छान दिसणार ना, कारण की तुम्ही पार्टी वेअरला कुठेही तुमची बर्थडे पार्टी असू द्या नाही तर कुठेही चालला असेल तर तुम्हाला खूप मस्त वाटेल हा लावला.
हम्म. आणि थोड्याच दिवसात तुम्हाला असं घरात नाही बघायला भेटणार आहे आमचे हे.
हो, तर थोड्याच दिवसात आपण आपल्याच म्हणजे माझी जी वरची रूम आहे तर मी तिथे शॉप चालू करणार आहे माझं स्वतःचं, आणि <laughs> ते तुमच्याचमुळे आहे पॉसिबल. तर मी थोड्या दिवसातच तुम्हाला वरती माझं नवीन शॉपचं ओपनिंग दिसणार आहे, कारण की अजून काम चालू केलं नाही आहे, पण लवकरच आम्ही काम चालू करणार आहे. कारण की खूप लोक जे येतात तर मला घरात खूप पसारा होतो, तर मी बाहेर पण शॉप ओपन करू शकते, पण माझा एक प्रॉब्लेम आहे की मुलांकडे लक्ष देता येणार नाही. आणि जास्त करून आपल्याला ऑनलाईन कस्टमर भरपूर आहे, ऑफलाईन पण खूप लोक येतात घरी, पण मला असं वाटतं की माझं लक्ष घराकडे राहणार नाही आणि मा मुलांकडे लक्ष राहणार नाही, त्यामुळे मी वरती ओपन करते. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी एक पंधरा वीस दिवसांनी, म्हणजे आता तर घरी येतातच आहे खूप जण, पण एक पंधरा वीस दिवसांनी आपण ओपनिंगच्या वेळेस सगळं काही व्हिडिओज वगैरे अपलोड करणार आहोत, कसं काम चालू आहे ते.
हा पण दाखव ना त्यातला व्हाईट.
हो
म्हणजे भरपूर सारा माल आहे आपल्याकडे सध्या, असं नाही की नाही भरपूर नाही <laughs>
नाही भरपूर सारा आहे, भरपूर सारा आहे, म्हणजे नाही म्हणजे मी तुम्हाला म्हणतो नाही, थांबा अजून जे क्लिप्स तुम्हाला दाखवले नाहीये.
म्हणजे आवडतील त्यांना नाही का असं. पण
हो, म्हणजे हा क्लिप खूप लोकांनी विचारला, त्या दिवशी मी साडीवर लावला होता एका व्हिडिओमध्ये, तर ते पण मला स्क्रीनशॉट येतात.
हम्म.
यामधले जे कलर्स आहेत ना, हे सगळे बेस्ट कलर आहेत. हा कॉफी कलर पण तुम्ही बघू शकता.
हम्म. छान वाटतं ब्लॅक.
तर हे असे तीन कलर आहेत यामध्ये. अजून एक आहे स्टॉक नवीन, नवीन म्हणजे ओल्ड स्टॉक आहे, फक्त आपण रिस्टॉक केलाय. हा पण खूप सुंदर आहे पॅटर्न, जो मी भाऊबीजला लावला होता. ज्यांनी कुणी ब्लॉग पाहिला असेल, भाऊबीजला मी हा क्लिप लावला होता, ज्यामध्ये दुसरा कलर होता, मी जो लावला होता तो हा कलर होता. तुम्ही यातले कलर बघू शकता. हा एक कलर आहे, ह्यातला ब्लॅक पण खूप सुंदर आहे, ह्याला लटकन्स आहेत आणि खूप छान दिसतो. तर हे असे कलर्स आहेत यामध्ये.
आणि हे अशा रोजच्या आता ऑर्डर जाणार तेवढ्या अशा आपल्या.
हो,
तर क्वालिटी वाईज क्वालिटी वाईज मटेरियल आपलं खूप छान आहे.
खूप छान छान क्लिप्स आपण आणल्यात.
आणि एवढे ऑर्डर हे बघ.
हे पण क्लिप्स तुम्ही बघू शकता किती क्यूट आहेत. ह्यामध्ये पण कलर्स आहेत, कलर मिळतील तुम्हाला आणि लाईट कलर आहेत, लाईट शेड आहेत. तुम्ही कोणतेही क्लिप्स तुम्हाला इथं वेगवेगळ्या व्हरायटी अजून पण तुम्हाला न जसं जसं पुढे आपण हा स्टॉक संपला की नवीन आणणार आहे, नवीन पण व्हरायटी पाहायला मिळणार आहे. तर बुकिंग करायचे असेल खाली नंबर आहे आपला व्हॉट्सअपचा. आणि ज्यांनी कुणी इंस्टाग्राम पेजला आपलं फॉलो नाही केलं तर दीक्षा हेअर ॲक्सेसरीज आपल्या पेजचं नाव आहे, तर त्या पेजला फॉलो करा. आणि आपण लवकरच सगळं काही आणणार आहे आपल्या शॉपमध्ये. त्यामुळे <laughs> म्हणजे माझं असं म्हणणं आहे की एक नाव पण तुम्ही सजेस्ट करू शकता की मी माझ्या शॉपसाठी एक नाव मला पाहिजे आणि खूप सुंदर असं नाव पाहिजे. तर मी दीक्षा हेअर ॲक्सेसरीज पण ठेवू शकते, पण मला असं वाटतं की मी सगळ्या गोष्टी आणणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं का वेगळं काही नाव ठेवावं, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.